भारतात न्याय मिळवणं म्हणजे रणरणत्या वाळवंटात पाण्याचा थेंब शोधण्यासारखं आहे. कायदा सांगतो, खटला रोज चालला पाहिजे. कोड ऑफ क्रिमिनल प्रोसिजर कलम 309 मध्ये स्पष्ट लिहिलंय, खटल्यात विलंब नको, न्याय तातडीने मिळाला पाहिजे. पण कोर्टाच्या दारात गेलं की सत्य उघड होतं. तिथं कायदा नाही तर तारखांचा खेळ आहे. तारीख पे तारीख हा शब्द फक्त शब्द नाही, तर सामान्य माणसाच्या आशेचा, विश्वासाचा आणि आयुष्याचा खून आहे. हा एक क्रूर खेळ आहे, जिथं नियम फक्त कागदावर असतात आणि प्रत्यक्षात पैसा आणि सत्ता बोलते. हे सत्य इतकं कडवं आहे की ते ऐकूनही माणूस थरकापतो. न्यायव्यवस्था म्हणजे श्रीमंतासाठी खेळण्याची जागा आणि गरिबांसाठी कबर आहे. न्यायाधीश तारीख देतात अगदी सहज, जणू काही ते चहाचा कप मागवत आहेत. वकील याचा धंदा करतात. त्यांच्या प्रत्येक तारखेमागे त्यांचा फायदा लपलेला असतो. श्रीमंत पक्ष, ज्यांच्याकडे पैसा आहे, ज्यांच्याकडे वकिलांची फौज आहे, ते या तारखांचा वापर हत्यारासारखा करतात. ते खटला लांबवतात, नवीन युक्त्या आणतात. कधी साक्षीदार आजारी पडतो, कधी कागदपत्र हरवतात, तर कधी वकील तयार नाही आणि मग आणखी एक तारीख. पण या खेळात खरा बळी कोणाचा? तो गरीब माणसाचा, जो आपल्या हक्कासाठी, आपल्या कुटुंबासाठी किंवा आपल्या जमिनीसाठी लढतो. तो माणूस जो आपल्या आयुष्यभराची कमाई वकिलांच्या फीवर खर्चतो आणि जमीन विकतो, कर्ज काढतो आणि तरीही त्याला फक्त तारीख मिळते. हे सत्य इतकं कडवं आहे की गरीब माणूस कोर्टात जातो न्याय मागायला, पण तिथून परततो फक्त अपमान आणि निराशा घेऊन. हा तारखांचा खेळ फक्त कोर्टातच थांबत नाही, तर तो सामान्य माणसाच्या आयुष्यात खोलवर घाव घालतो. प्रत्येक तारीख त्याला मानसिक आणि आर्थिक त्रास देते. तो कोर्टाच्या फेऱ्या मारताना आपली नोकरी गमावतो, आपल्या मुलांचं शिक्षण थांबवतो, आपल्या कुटुंबाची स्वप्न तुडवतो. त्याची पत्नी रात्री झोपताना विचार करते, हा खटला कधी संपेल? त्याची मुलं विचारतात, बाबा, आम्हाला नवीन कपडे कधी मिळणार? पण त्याच्याकडे उत्तर नसतं, कारण त्याच्याकडे फक्त तारीख आहे. हा त्रास फक्त त्याच्या एकट्याचा नाही, तर त्याच्या संपूर्ण कुटुंबाचा आहे. त्या तारखांच्या जाळ्यात फक्त एक माणूस नाही, तर त्याचं कुटुंब, त्याचं भविष्य आणि त्याची आशा अडकते. आणि जेव्हा तो निराश होऊन घरी परततो, तेव्हा त्याच्या डोळ्यात आशेची ज्योत माळवते आणि कुटुंबात फक्त निराशेचं सावट पसरतं. हे कडवं वास्तव आहे. न्यायव्यवस्था गरिबांच्या कुटुंबांना उद्ध्वस्त करते आणि श्रीमंताच्या कुटुंबांना मजबूत बनवते.
कारण पैसा असला की तारीख म्हणजे फक्त एक खेळ आहे. हा खेळ फक्त कायद्याचा नाही, तर माणुसकीचा अपमान आहे. सामान्य माणूस कोर्टात जातो आपलं सत्य मांडायला, आपला हक्क मिळवायला, पण तिथं त्याला काय मिळतं? एक कागद ज्यावर लिहिलेलं असतं पुढील तारीख अमुक तमुक. तो कोर्टाच्या फेऱ्या मारतो, वकिलांना पैसे देतो, प्रवासात वेळ आणि पैसा खर्चतो. त्याचं आयुष्य त्या तारखांच्या चक्रात अडकतं. त्याची स्वप्न, त्याचा विश्वास, त्याची आशा सगळं त्या तारखांच्या जाळ्यात गुदमरतं आणि शेवटी तो हताश होतो, निराश होतो आणि हार मानतो. का? कारण त्याच्याकडे पैसा नाही, वेळ नाही आणि आता न्यायावरचा विश्वासही नाही. हे सत्य इतकं कठोर आहे की सामान्य माणूस कोर्टातून बाहेर पडतो तेव्हा तो फक्त एक जिवंत प्रेत असतो, ज्याची आत्मा त्या तारखांनी मारलेली आहे. आणि दुसरीकडे श्रीमंत पक्ष हसत खेळत हा खेळ खेळत राहतो. त्यांच्याकडे वकील आहेत जे कायद्याच्या प्रत्येक बारकाव्याचा गैरवापर करतात. त्यांच्याकडे पैसा आहे जो कोर्टातल्या प्रत्येक यंत्रणेला गप्प करू शकतो. त्यांच्याकडे वेळ आहे, कारण त्यांचं आयुष्य त्या तारखांवर अवलंबून नाही. पण गरीब माणसाचं काय? त्यांचं आयुष्य त्या कोर्टाच्या दारात संपतं. त्याला तारीख मिळते पण न्याय मिळत नाही. त्याला कागद मिळतो पण हक्क मिळत नाही. त्याला वकील मिळतो पण सत्य मांडण्याची संधी मिळत नाही. हे कडवं सत्य आहे. श्रीमंत लोक कोर्टाला आपलं खाजगी क्लब बनवतात, जिथं ते तारीख खरेदी करतात आणि गरीब लोक तिथं फक्त दर्शक म्हणून येतात, ज्यांना फक्त तमाशा पाहायचा असतो. हा तारखांचा खेळ फक्त कोर्टापुरता मर्यादित नाही. याचा परिणाम समाजावर होतो. जेव्हा सामान्य माणूस कोर्टातून निराश होऊन बाहेर पडतो तेव्हा त्याच्या कायद्यावरचा विश्वास उडतो. तो विचार करतो, न्याय फक्त श्रीमंतासाठी आहे. हा विचार समाजात विषासारखा पसरतो. लोक कायद्यापासून दूर पळतात, कारण त्यांना माहीत आहे कोर्टात गेलं तर तारीख मिळेल पण न्याय मिळणं कठीण आहे. यामुळे समाजात अन्याय वाढतो, गुन्हे वाढतात आणि माणूस माणसावरचा विश्वास गमावतो. हे वास्तव इतकं कडवं आहे की न्याय व्यवस्था समाजाला एकत्र ठेवण्याऐवजी तोडते आणि गुन्हेगारांना प्रोत्साहन देते, कारण त्यांना माहीत आहे पैसा असला की तारीख मिळेल आणि न्याय कधीच मिळणार नाही. आणि यात दोषी कोण आहे? फक्त वकील आणि न्यायाधीशच नाही, तर संपूर्ण यंत्रणा. कोर्टातली गर्दी, कागदपत्रांचा ढीग, तारखांचा अट्टहास आणि त्यात सामान्य माणसाचा आवाज दबला जाणं. ही यंत्रणा गरिबांना दडपण्यासाठीच बनली आहे असं वाटतं. वकील पैशासाठी खटला लांबवतात, न्यायाधीश तारखा देतात, कारण त्यांच्यावरही प्रकरणांचा दबाव आहे. पण यात सगळ्यात जास्त नुकसान कोणाचं? त्या माणसाचं जो आपल्या मुलीच्या लग्नासाठी पैसे साठवत होता पण ते कोर्टात खर्चले. त्या शेतकऱ्याचं ज्याने आपली जमीन वाचवण्यासाठी कर्ज काढलं आणि आता तो कर्जात बुडाला आहे. त्या विधवेचं जी आपल्या पतीच्या हत्येचा न्याय मागत आहे पण तिला फक्त तारीख मिळते. हे कडवं सत्य आहे. ही यंत्रणा फक्त पैशावर चालते आणि जिथं पैसा नाही तिथं न्याय नाही, फक्त अपमान आहे.
कडवं सत्य हेच आहे, भारतात न्याय मिळणं म्हणजे पैशाचा खेळ आहे. ज्याच्याकडे पैसा आहे तो कायदा विकत घेऊ शकतो, तो वेळ विकत घेऊ शकतो, तो तारीख मागे तारीख मिळवून खटला लांबवू शकतो, जोपर्यंत दुसरा पक्ष हार मानत नाही. आणि ज्याच्याकडे पैसा नाही त्याच्यासाठी कोर्टाची दारं म्हणजे फक्त निराशेची भिंत आहे. सामान्य माणूस तिथं आपलं सत्य मांडायला जातो, पण त्याला मिळतं फक्त एक कागद, पुढील तारीख अमुक तमुक. हे वास्तव इतकं कठोर आहे की ते बदलण्यासाठी क्रांतीची गरज आहे. पण जोपर्यंत पैसा सत्तेत आहे तोपर्यंत न्याय फक्त एक स्वप्न राहील. ही तारीख पे तारीखची प्रथा म्हणजे आपल्या न्याय व्यवस्थेची शोकांतिका आहे. ही फक्त प्रक्रिया नाही, तर एक क्रूर खेळ आहे, जिथं श्रीमंताचा विजय निश्चित आहे आणि गरिबांचा पराभव ठरलेला आहे. जिथे कायदा आहे पण न्याय नाही, जिथे नियम आहेत पण माणुसकी नाही, जिथं वकील आणि न्यायाधीश यंत्रासारखे काम करतात पण सामान्य माणसाच्या वेदना कुणालाच दिसत नाही. हे सत्य इतकं कडवं आहे की ते ऐकूनही माणूस सुन्न होतो. न्यायव्यवस्था म्हणजे एक मोठा फसवा खेळ, जिथं गरीब फक्त प्यादे आहेत आणि श्रीमंत राजे आहेत. पण याचा अर्थ असा नाही की बदल अशक्य आहे. ही यंत्रणा बदलली पाहिजे, तारखांचा खेळ थांबला पाहिजे. न्यायाधीशांना तारीख देण्यापूर्वी विचार करावा लागेल की यामुळे सामान्य माणसाचं किती नुकसान होतं. वकिलांना त्यांच्या जबाबदारीची जाणीव करून द्यावी लागेल की ते फक्त पैशासाठी नाही तर न्यायासाठी लढत आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं, सामान्य माणसाला कायद्यावर विश्वास ठेवायला शिकवलं पाहिजे. त्याला खात्री दिली पाहिजे की कोर्टात गेल्यावर त्याला तारीख नाही तर न्याय मिळेल. पण हे बदल घडवण्यासाठी आवाज उठवावा लागेल, संघर्ष करावा लागेल. पण हे बदल घडवण्यासाठी आवाज उठवावा लागेल, संघर्ष करावा लागेल, कारण सध्याची यंत्रणा फक्त श्रीमंतासाठी आहे. पण जोपर्यंत हे बदल होत नाहीत तोपर्यंत हा खेळ चालू राहील. श्रीमंत तारीख मिळवतील आणि गरीब फक्त हारतील. कारण भारतात कोर्टातही पैसा बोलतो आणि न्याय झोपतो. तारीख पे तारीख हा फक्त डायलॉग नाही, तर आपल्या समाजाचा काळा चेहरा आहे. आणि जोपर्यंत आपण याला आव्हान देणार नाही तोपर्यंत हा खेळ थांबणार नाही. प्रश्न आहे, आपण कधी आवाज उठवणार, कधी म्हणणार बस आता, तारीख नको, न्याय हवा? हे सत्य इतकं कडवं आहे की ते बदलण्यासाठी प्रत्येकाने लढलं पाहिजे, अन्यथा हा अन्याय कायम राहील. धन्यवाद.